सदलगा शहरात ओम शांती केंद्राच्या वतीनं शासकीय विश्रामगृह येथे रक्षाबंधन कार्यक्रम संपन्न. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावापुरते आनंदी दिवस नाही, मनातील आंतरिक सद्गुणांचा व सद्विचारांची जोपासना करून अवगुण दूर करण्याचं सामर्थ्य रक्षाबंधन सोहळ्यात आहे. म्हणून रक्षाबंधनाला महत्त्व आहे, असे मौलिक विचार प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय सदलगा शाखेच्या संचालिका बी के सुनंदा बहनजी यांनी व्यक्त केले.
सदलगा शहरातील ओम शांती केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी बी के सुनंदा व बी के भारती यांच्या वतीनं सदलगा शहरातील एन डी आर एफ, अग्निशामक दल, प्राथमिक आरोग्य केंद्र सदलगा, पत्रकार संघ सदलगा इत्यादी क्षेत्रातील कार्य करणाऱ्या सर्वांना एका व्यासपीठावर बोलावून पवित्र नात्याचा सण रक्षाबंधनाचा कार्यक्रम सण घेण्यात आला. यावेळी उपस्थित सर्वांना बी के सुनंदा व बी के भारती यांनी राखी बांधल्या व रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी बी के सुनंदा, एन डी आर एफचे टीमचे कॅप्टन बबलू बिस्वास, अग्निशामक दलाचे मुख्य एच एम नरगुंद यांची रक्षाबंधन या विषयावर भाषणे झाली. या प्रसंगी सर्वांना मिठाई वाटप करण्यात आली. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमास ओम शांती केंद्राच्या संचालिका बी के सुनंदा, बी के भारती, एन डी आर एफ टीमचे कॅप्टन बबलू बिस्वास, अग्निशामक दलाचे मुख्य एच एम नरगुंद, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुक्तेनहट्टी, शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, तात्यासाहेब कदम, मकरंद द्रविड, भरत सपकाळ, ओम शांती केंद्राचे कार्यकर्ते तुषार पोद्दार, सुतार, सदानंद मुतनाळे यांच्यासह एन डी आर एफचे ग्रुपचे Santosh Dharme, Bhagat Gangaram, Vikram Reddy, Pramod Mohanty, Sunil Ramteke, L V Vivek, constable M M Kaprel, D A Tangade, Nagappa Patil, Ramesh Patil, Vijay Deyanwar इत्यादींसह पन्नास ते साठ कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे आभार एन डी आर एफचे टीमचे संतोष धर्मे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.